पूर्ण झाले आणि तिसऱ्या तपामध्ये पदार्पण करताना माझ्यासारख्या लेकराला ही चक्री कीर्तन रूपी सेवा दिली, म्हणून तुम्हा संतांचा मी आभारी. जय हरी. विठ्ठल विठ्ठल. तर मी आज इथे उभा आहे, हे माझ्या सद्गुरूची कृपा आहे. मी ते बोलणारे कोणीच नाही बरं का, ते बोलणारे, बोलवून घेणारे, वधवून घेणारे माझे सद्गुरू अमृतदादा आहे. चाले शरीर कोणाची या सत्ता, कोण बोलवितो हरिवीन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नका. आणि महाराज आपण तेच केलं. काय केलं? देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नका. आणि आपण ते चुकलो महाराज. कुणाच्या दृष्टिकोनातनं चुकलो आपण? आपण चुकलो संतांच्या दृष्टिकोनातून. संतांना काय प्रिय आहे? भक्ती कशाला म्हणतात, नाम कशाला म्हणतात? संत सांगतात बाबा, भक्ती विना पशु कशाशी वाढला, सटवीने नेला कैसा नाही, काय माय गेली होती. मग ते संतांचा अधिकार आहे महाराज. कोणाचा अधिकार आहे? संतांचा अधिकार आहे. संतांना भक्ती कोणती मान्य आहे, नाम कशाला म्हणतात? याच्यासाठी महाराज आपल्याला आनंद संप्रदायामध्ये यावं लागेल. हरिप्राप्तीशी उपाय,
हरी
हरी प्राप्तीशी उपाय,
हरी धरावे संताचे पाय, धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे, धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे ते पाय, साधते साधने
धरावे संतांचे धरावे संतांचे तेने साधती साधने, तेने साधती साधने,
ते साधते साधने. तुटती भवाची बंधने, तुटती भवाची बंधने, तुटती भवाची बंधने, बंधने.
हरिप्राप्तीशी उपाय, हरिप्राप्तीशी उपाय, धरावे संतांचे ते पाय, तेने साधिती साधन, तुटते भवाचे बंधन. हरीला जर का प्राप्त करायचंय, संत म्हणतात हरी प्राप्तीशी उपाय, उपाय आहे बाबा, काय करावं लागल? सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय,
कोणी सापडेना,
सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय,
सद्गुरु वाचून धरावे ते पाय
धरावे
ते पाय आधी आधी.
सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी. म्हणून जाणते ना गुरु भजिजे. काय सांगितलं माऊलीने? बाबा जाणत्या गुरुला शरण जा. हरीची जर का प्राप्ती करायची, येड्या गबाळाला शरण जाऊन जमणार नाही, बुवांना शरण जाऊन जमणार नाही. म्हणून जाणते ना गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे. जैसे मूळ संजने सहजे शाखा पल्लव संतोषती. काल महाराज प्रवचन झाली, बरेच जण सांगत होते काय बाबा हे जर काय झाडं दिसते त्यांच्या पालवावरती पाणी घालून जमणार नाही. जर का तुम्हाला फळाची इच्छा आहे, जर का तुम्हाला फुलाची इच्छा आहे, तुम्हाला सुगंध घ्यायचा आहे, तुम्हाला त्याचा आनंद घ्यायचा आहे, तर काय करायला लागेल? तुम्हाला मुळालाच पाणी घालावं लागेल. तसं माझी माऊली म्हणतायत, बाबा जर का तुला माझ्यापर्यंत यायचंय तर काय करावं लागेल? तर संतांचे ते पाय धरावे लागतील. का तुका म्हणे चाव्या संतांनी दिल्या. कोणाकडे दिल्या चाव्या? कोणाकडे दिल्या? कुलूप माहितीये महाराज, कुलूपाला चावी हे पण माहितीये, पण चावी शोधायला आपण बाजारात गेलो ना भेटणार का? चावी शोधायला आपण घरी बसून भेटेल का चावी? आपल्याला जेवण्याची इच्छा आहे, भाजी बनवायची, आई म्हणली भाजी घेऊन ये, घरी बसून आता आहेत काय, पण आपल्याला बाजारामध्ये जावं लागत. देवाची जर का प्राप्ती करायची महाराज भरपूर सिलेबस आहे. जसं मी कालच म्हणून गेलो, जो सिलेबस आनंद संप्रदायामध्ये तो इतर इतर आहे का? नामापरते तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथा जाशी जनी. काय होईल बाबा, नामाला जर का सोडून कोणते साधन केले तर ते वाया जातील आणि तू होईल.
नामाशी विन्मुख तो नर पापिया,
नामासी विमुख तो नर पापिया,
विमुख तो नर पापिया,
नामासी विमुख तो नर पापिया.
हरी विना धावया न पावे कोणी, हरी विना धावया न पावे कोणी.
नामाशी विन्मुख तो नर पापिया. काय सांगितलं माऊलीने हरिपाठामध्ये? बाबा हरिपाठ माझ्या जीवनामध्ये आधी होता, म्हणजे मी जन्माच्या आधीपासूनच हरिपाठ होता. पण जन्मल्यानंतर कळालं बाबा अरे मी माऊलीच्या कुळामध्ये, मी कुणाच्या कुळामध्ये आलो? मी माऊलींच्या कुळामध्ये आलो, मी महाराष्ट्र राज्यामध्ये आलो आणि त्यातल्या त्यात मी श्रीपाद बाबांच्या सर्कलमध्ये आलो. मी किती भाग्यवान, तुम्ही आपण किती भाग्यवान आहे महाराज. काय माहितीये का फरक एवढा आहे, आपल्याला सहज मिळालंय म्हणून त्याची किंमत कळत नाही. जी गोष्ट आपण विकत घेतो ना महाराज, तिला चांगली पुसून ठेवतो. काय करतो? जी गोष्ट आपण विकत घेतलेली आहे ना तिला आपण काय करतो? सांभाळ करतो तिचा. मग महाराज माझ्या सद्गुरूंनी दिलेलं आहे त्याचा सांभाळ करताय का? सद्गुरूंनी दिलेला आहे त्याचा जर का सांभाळ केला महाराज तर सद्गुरूंची प्रगती नाही होणार, त्याच्यामध्ये प्रगती आपलीच होणार आहे.
प्रगती आपलीच होणार आहे. म्हणून ठाईच बैसुनी करा एक चिंत, आवडे अनंत आळवावा. बघा, सेवासाठी घेतलेला अभंग चार चरणाचा असून आपल्या या जगताचे जगद्गुरु जे आहेत तुकाराम तुकाराम
तुकाराम
तुकाराम तुकाराम. टाळी वाजवा बाबा. नाम घेता का प्रियम, नाम घेता का प्रियम.
नाम घेता का प्रियम, नाम घेता का प्रियम, नाम घेता का प्रियम, नाम घेता का प्रियम.
जगताचे जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या चार चरणाचा असा अभंग आहे. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. उजळले भाग्य, कधी भाग्य उजळलं? संत दर्शनी आलाभ पद्मनाभ जोडीला. बाबा आयुष्यामध्ये मी सगळी कर्म करत होतो, सत्कर्म करत होतो, सगळं काय करत होतो महाराज, पण संतांचं दर्शन मला लाभलं नाही. जेव्हा संतांचं दर्शन लाभलं ना तेव्हा समजलं आत्ता उजळलं. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी आलाभ. काय केलं महाराज? वायर जर अशा गुंत गुतडं झाला होता ना वायरचा, पद्मनाभ जोडीला. संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू. काय बाबा अर्जुना तुमने मीची करी, माझी हे भजनी प्रेम जरी, मग सर्वत्र नमस्कारी मज एका ते हरीची आदासा हरी दाही दिशा, भरला घनदाट हरी दिशे. महाराज प्रत्येक संतांनी सांगितलं हरी कुठे आहे? आता हरी बाहेर हरी, हरिने कोंडी येले घरी, हरिने कोंडी येले हरी घरी, हरी आला हाता मग कैसी भय चिंता, मग कैसी भय चिंता. महाराज वायफाय, वायफायचा पासवर्ड तुमच्याकडे, पासवर्ड असेल तर कनेक्ट होणार, कनेक्ट होणार. पण त्या पासवर्ड मध्ये जर का काना मात्रा उकार वेलांटी चुकली, कनेक्ट होईल का? साधनांचे सार सारा सार विचार. हरिपाठ, हरिपाठामध्ये सांगितलं काय बाबा, नाम ना सार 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 विठोबा नाम तुझे सार. साराला काय सांगितलं महाराज? सार कशाला म्हटलं महाराज? सार माझे जे माऊलींनी माझ्या दादांनी जे दिलं त्याला सार म्हटलं. पण जोपर्यंत आपण त्याचा अनुभव घेत नाही, दादा म्हणतात बाबा या ऐका बसा आणि आनंद लुटा, तरी महाराज आज गर्दी गर्दी दिसत नाही.
यारे यारे लहान राती भरसे नाही नारा, करावा विचार, ननगे चिंता
या रे या रे लहान पोर, लागी बोलती नारी करावा विचार.
हो, यारे यारे लहान थोर, अरे लहान असू दे, मोठा असू दे, शिकलेला असू दे, अडाणी असू दे, आंगडा असू दे, पांगडा असू दे, आंधळा असू दे, या संतांनी कोणामध्ये मतभेद केला नाही महाराज. काय म्हणले, कुणी आणि कसे या, पण संतांचं ऐकावं लागेल. संतांचं जर का ऐकलं नाही ना महाराज, तर मग आपली धन्य धन्य हो श्रीपाद माऊली, माझी नौका किनाऱ्याला लावली. धन्य धन्य हो रामदास माऊली, माझी नौका किनाऱ्याला लावली, माझी नौका किनाऱ्याला लावली. धन्य धन्य हो अमृते माऊली, माझी नौका किनाऱ्याला लावली. महाराज तुम्हाला आपल्याला साधन दिलेले, साध्य कुणी करायचं? तुम्हाला आम्हाला होडीमध्ये बसून दिलेले, तुम्हाला सांगितलेले बाबा काय करायचंय, बसून तर दिलं, साधनही दिलं. आता महाराज जर अशी सिस्टीम असती ना की बाबा कुणी केलेले जर का एखाद्याला फायदा होतोय तर त्याला आपण रोजावर बसवलं असतं. कसं, ए बस रोजावर करावं लागेल तुला असं. पण पण इथं काय करायचंय, आपली आपण करा सोडवण. आपल्याला महाराज महाराज सद्गुरूंनी काय केले, आपल्याला नावेमध्ये बसून दिले, पण जर का वाले आपण मारले नाही तर मग या प्रमाणाला अर्थ नाही. धन्य धन्य हो श्रीपाद माऊली, माझी नौका किनाऱ्याला लावली. धन्य धन्य हो रामदास माऊली, माझी नौका किनाऱ्याला लावली. सद्गुरू महाराज काय करतात, सद्गुरू आपल्याला उपदेश करतात की बाबा तुला का कमलकन्ना आणि दरदरी नांदनू कैकेची घरी परी पराग सेविजे भ्रमरी येरा चिकुल चिकुले. माऊली सांगतात रे, ते चिखल्यामध्ये बेडूक जसा पडला होता ना तसं मला दादाने उचलून आणले. ए इकडे ते पराग दिसतात का तुला, काय करतात बाबा ते? परी पराग सेविजे भ्रमरी येरा चिकुल चिकुले. काय त्या चिखलाच्या नादी लागला बाबा. पाये पादूत पवित्र आणि गोड पासे त्वचेची पदराड. काय ते पदराड, तरी वीरणी गोचिडा शुद्ध काय नसे. काय त्या गाण्यामध्ये ठेवलंय? दादा म्हणले बाबा काय त्या गाण्यामध्ये ठेवलंय, काय त्या चिखलामध्ये ठेवलंय, काय रस आहे तुला तिथं? का तिथं सुख आहे का कुठलं समाधान आहे महाराज? चिखलामध्ये काय वाटतं तुम्हाला, काय असेल? आता तुम्ही म्हणाल जावे त्याच्या वंश देवाकडे, त्याच्या वंशाला जावं लागून. पण आपण महाराज सद्गुरूंनी आपल्याला साधन दिलं, सद्गुरूंनी सांगितलं मकरंद कसं आहे.
सद्गुरूंनी सांगितलं, दूध प्यायला शिकवलं. दूध कसं आहे? पाये पा दूध पवित्र आणि गोड. पवित्र आहे, गोड आहे, पण त्या पदराआड जो गोचीड काय करतोय? अरे बाबा तू गोचिडासारखं करतोय, काय करतोय? अशुद्ध असं रक्त सेवन करतोय. म्हणजे काय केलं महाराज, आपण या संसार रूपी जीवनामध्ये सगळं सेवन करतो पण नामाचं सेवन नाही करत. जेने जीव दिला दान तयाचे करीन चिंतन. नऊ महिने नऊ दिवस हा जीव काय होतो? एसी मध्ये असतो, आईच्या गर्भामध्ये. आहे का ना बाबा? बाबा एसी असते का नाही? आईच्या गर्भामध्ये काय असतं? नऊ महिने नऊ दिवस हा जीव उरपाटा असतो तिथं. कुठल्या प्रकारचा फॅन नाही महाराज. तुम्हाला आम्हाला दादांनी सुविधा केलेली कशासाठी? कशासाठी पंखे चालू आहेत? कशासाठी लाईट चालू आहे? कशासाठी आयोजन नियोजन? कुत्र्या मांजरांसाठी आहे का? येड्या गबाळ्यासाठी आहे का? अरे तुम्हाला आम्हाला नामाची माहिती कळावी म्हणून हे नियोजन आहे. हे नियोजन कुणासाठी आहे महाराज? नियोजन आपल्यासाठी आहे. संतांनी सगळं करून ठेवलं, संतांनी बरोबर चालले, पण आपण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत नाही महाराज. नऊ महिने नऊ दिवस हा जीव आतमध्ये असतो, आईच्या गर्भामध्ये असतो. तिथे भजन चालू असतं महाराज, भजन चालू असतो. तो मी तो मी तो मी देवा तू आणि मी एक आहे, तू आणि मी एक आहे, नामस्मरण चालू असतं. पण महाराज काय होतं, दाईन बाई आडवी येते आणि नाळ खांडली जाते. काय होतं? नाळ खांडली जाते. धरणी वायू लागता स्मरण विसरे तत्वता, ओळखू लागे माता पिता कोहम कोहम रडे. काय करतो महाराज? जसा धरणीचा वाया लागतो ना, म्हणजे काय, वारा कलीचा लागला, वारा कलीचा लागला,
वारा कलीचा लागला, वारा कलीचा लागला,
कोहम कोहम रडू लागला,
कोहम रडू लागला,
कोहम कोहम रडू लागला,
कोहम रडू लागला,
वारा कलीचा लागला, वारा कलीचा लागला, वारा कलीचा लागला, वारा कलीचा लागला. धरणी वायू लागता स्मरण विसरे तत्वता, ओळखू लागे माता पिता कोहम कोहम रडे. बाहेर आल्याच्या नंतर दिले गर्भात वचन, देवा तुझे करीन भजन. अरे देवा मला सोड, मला सोड, आता मला सोसवत नाही. गर्भामध्ये आपण वचन देऊन आलेलो आहे. जर का तुम्हाला विसर पाडला असेल तर माझ्या सद्गुरूच्या कृपेने तुम्हाला सांगतो महाराज, तुम्ही वचन देऊन आलेले आहे. दिले गर्भात वचन.
एक वेळ करिया दुखावे गळे, एक वेळ करिया दुखावे गळे,
देवा
एक वेळ एक वेळ
दुरिताचे जाळे उगवणे, दुरिताचे जाळे उगवणे,
दुरिताचे जाळे
हो आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, रात्रान दिवस पांडुरंगा.
बघा बाबांनी प्रमाण दिलं. काय काय एक वेळ करी या दुःखा वेगळी.
एक वेळ करी या दुःख, या दुःखा वेगळे दुरीत.
मग तो वचन देऊन आलेला असतो की बाबा मी तुझं भजन करीन. पण जसंच धन्य व्हायला लागतो ना, जसं आई वडिलांना ओळखायला लागतो. हा जीव किती बदमाश आहे बघा तुम्ही. नऊ महिने नऊ दिवस झाल्याच्या नंतर जसंच याला वारा लागतं तसंच याचं तिथनंच कनेक्शनच तुटून जातो. उलट भजन करू लागतो महाराज. कोम कोम रडे. काय होतं? उलट भजन सुरू होतं. म्हणजे बघा प्रपंचामध्ये किती सुख आहे, या संसारामध्ये किती सुख आहे. नुसतं वारं लागलं तरी उलट झालं सगळं. काय वारं लागलं तरी उलट झालं. पण वचन देऊन आलेला असतो महाराज. उपजल्या बालकासी नाव नाही तयापासी, ठेविलेने नावेशी उदे तुटे. मग येतं बारसं वगैरे होतं, नाव ठेवलं जातं. आणि मग म्हटलं ना तुम्ही कोण आहे? दादा म्हणते तुम्ही कोण आहे? दादा ओंकार आहे. काय कोण तुम्ही? आहे मी.
आहे मी हा कोण करावा विचार,
हा
आहे मी हा कोण करावा विचार,
आहे मी हा कोण करावा विचार,
ज्ञानेश्वर निवृत्ती, ज्ञानेश्वर निवृत्तीचा, ज्ञानेश्वर निवृत्तीचा.
ज्ञानेश्वर निवृत्तीचा.
आहे मी कोण करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा.